जाधव स्मिता शशिकांत, देशमुख योगेश रमेश, पानसरे सविता सुरेश आणि सोनावणे कृष्णा आनंदराव, एवढेच आहेत ना? हे सगळे आपली टीम आहे. बघा, या टीमला आपल्याला वाजत गाजत पाठवायचं आणि म्हणून टेंभी नाका जसा नितीन म्हणतो, जसा टेंभी नाका आनंद दिघे साहेबांचा, तसा हा सुरेश भाऊंचा हा महात्मा फुले चौक नाका. आणि म्हणून सुरेश भाऊंना मी अनेक विजयी सभा इथं झालेल्या आहेत आणि ही देखील विजयी सभाच आहे. आणि खरं म्हणजे उद्याचा विजय हाच खरा, हीच खरी श्रद्धांजली सुरेश भाऊंना ठरेल. आणि म्हणून आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की उद्याचा विजय दैदिप्यमान मिळाला पाहिजे, रेकॉर्ड ब्रेक मताने विजयी झाले पाहिजे, ही विनंती आपल्याला करतोय. आणि म्हणून जाता जाता एवढंच सांगतो की चाकणची शान धनुष्यबाण आणि चाकणची राखण फक्त करेल धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण. आणि मी एवढंच सांगेन, एवढी गर्दी आहे, एवढी गर्दी पाहिल्यानंतर तुम्ही तुमचं मतदान करून आपल्या सगळ्या लोकांना सांगितलं तरी किती मतदान आहे? 33,000. 33,000 मधले तर अर्धे इकडे आलेले आहेत आणि म्हणून अर्धे इकडे आले, त्यांनी अर्ध्या लोकांना सांगितलं की पूर्ण 100% मतदान या ठिकाणी धनुष्य.